हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण?
झाली आम्ही.
I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते.
हिला दाखव.
तर बघू शकता तुम्हाला खिडकीतून बाहेर आमच्या झाडाची हवा, म्हणजे झाड कसं हलतंय. तर खूप जोराचा वारा सुटलेला आहे इकडे. आणि आता माझे कामं वगैरे आवरलेत, पण आता कपडे वगैरे काढून आणलेत ना, मग त्याच्या घड्या वगैरे. आणि ना मी आज काम करण्याच्या नादामध्ये सकाळी फक्त आम्ही पोहे खाल्लेले आहेत, त्याच्यावर आम्ही काय सुद्धा खाल्लेले नाही. तर मग आत्ता विचार करते थोडंसं हलकं फुलकं काहीतरी बनवावं. आणि हे बघा इकडं आमच्या समर्थचं काय चाललंय, हे बघा. आ मनीला एवढा त्रास देतोय का नाही समर्थ, बिचारी वैतागून जाते.
तर इथे मी तुमच्याशी बोलत होते तोपर्यंत बाहेर पावसाने वाऱ्याने आगमन केलं होतं. तर म्हटलं एवढ्या कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये एवढं छान पाऊस पडतोय आणि आपण एन्जॉय नाही केला तर मग काय. मग मायाले की आम्ही बाहेर गेलो आणि छान एन्जॉय करत होतो. तर सायली बघा कशी गोल गोल फिरतीये, तिला पण खूप मज्जा येत होती. खूप दिवसांनी ती अशी भिजत होती. आणि आता आम्हीसुद्धा, म्हणजे मी आले आता किचनमध्ये किचनमध्ये आले बघा आता माझं भिजून वगैरे थेंब वगैरे तोंडावर पडलेले होते, अंगावरती थोडे थोडे. तर आले आता फायनली किचनमध्ये. किचनमध्ये आले बघा माझं सगळं काय आवरलेलं होतं आज. आणि हे मी इथे फ्रीजच्या वरती हे स्टँड लावून घेतलेलं आहे. तर ते स्टँड तुम्हाला दाखवते मी कसं वाटतंय ते सांगा. आणि आता चहा ठेवलेला आहे. एवढं छान वेदर झालेलं होतं, असं चहासोबत असं मस्त काहीतरी खायची इच्छा होत होती. तर असो आता मी आम्ही इथे चहा आणि ब्रेड, मी असं म्हटलं होतं की काहीतरी करूयात, पण सायलीचे पप्पा म्हणजे माझे मिस्टर म्हणाले की आता काय नको करायला, आपण वडापाव खायला जाऊयात. म्हणजे असं काय मनातही नव्हतं की आम्ही काय वडापाव खायला नक्कीच जाणार आहे म्हणून. आणि ते म्हणायला आणि तेवढ्यामध्ये आमची लाईट जा जायला, तर असा विषय झाला. मग आम्ही विचार केला की चला आपण जाऊयातच बाहेर. ते म्हणाले की तुम्हाला तुम्ही वडापाव खा, मी मंचुरियन खाणार. तर मग वडापाव वगैरे खाला आणि वडापाव खातानाचा काय शूट वगैरे घेतलेला नाही आहे. तर नंतर मग आम्ही मंचुरियन वगैरे खायला गेलो होतो ना, तर तिथला मी छान असा शूट घेतलेला आहे. आणि आप म्हणजे आम्ही सर्वांनीच एन्जॉय केला. पण म्हणावं असं काय मंचुरियन लागलं नाही, जसं आपण घरी करतो तसं काय एवढं काय टेस्टी नव्हतं. मला तर सायलीनीसुद्धा खाल्लं नाही आणि मलाच तर आवडलंच नाही. तरी इथं सायली मनीला दाखवतीये, हा मनी आहे. तर तिला खूप आवडतोय हा, आणि ती कधीच असे मांजरांना हात लावत नव्हती. फर्स्ट टाईम ती अशी मांजरींना हात वगैरे लावतीये. तर छान असा चहा उकळलेला आहे. तर चला आता मी कपात वगैरे ओतून घेते. ब्रेड आणलेले आहेत सोबत खाण्यासाठी.
ब्रेड रोस्ट करायचे होते, पण मुलं म्हटले नको मम्मी, काय रोस्ट केलेले आम्हाला आवडत नाही आहेत, म्हणून मग त्यांनी असेच खाल्ले. तर इथं कप वगैरे घेते धुवून आणि आता चहा वतते. तर छान असा चहा मी वतत आहे. एकदम चहा वततानाची वाफ बघा किती छान दिसतीये. तर चहा वगैरे पिला आणि आम्ही थोडा वेळ बसलो. तोवरच आम्ही ना आज एक रीलसुद्धा शूट केलेला आहे आणि तो शॉर्टमध्ये सुद्धा आम्ही अपलोड केलेला आहे. तर काहीच म्हणजे एक ते दोन तासातच त्याला ना एक हजार पाचशे असे काहीतरी व्ह्यूज आले. आणि त्यानंतर मग सायलीचा आनंद गगनातच मावेना, मम्मी मी व्हायरल झाले, मम्मी मी व्हायरल झाले अशी करत होती. कारण ना लास्ट टाईम आम्ही जेव्हा तिच्या म्हणजे आम्ही दोघींनी मिळून जेव्हा व्हिडिओ केला होता ना, तर आमचा व्हिडिओ काय एवढा व्हायरल म्हणजे एवढे व्ह्यूज नव्हते आले म्हणावे एवढे, म्हणजे एक दीड हजार व्ह्यू काही एवढे नाही आहेत, पण तरी आज तिला तिच्या व्हिडिओला एवढे व्ह्यूज आले, तिला खूप आनंद होत होता. आणि आता आम्ही निघालो आहे बाहेर, कारण आमची लाईट गेली होती. तुम्हाला जसं माहितीच आहे की सायलीचे पप्पा म्हणाले होते वडापाव खायला जाऊयात, तर इथं दोघींचं डिस्कशन चाललं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच शेजारची घंटी दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
ती माझ्याकडून आहे. या सगळ्यांचे पैसे मी दिले.
हां, आणि तू कुठे कामाला जातीस?
हो. नाही तर माझ्या मदर, माझ्या मम्मीने मला सेविंग करायला पैसे दिले होते,
फेका फेका अजून फेका.
हां,
तर मग त्या पैशाने मी पार्टी देते आमचा व्हिडिओ व्हायरल झाल्याबद्दल.
हो का? बरं बरं बरं. आणि हे दोघं
या मंचुरियन खायला, मंचुरियन खायला या म्हणलं मग.
कसे मंचुरियन खाण्यात व्यस्त आहेत.